हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. रात्री आठ वाजेनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून सदतीस मिनिटांतर माघा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी आठ वाजून एक मिनिटांतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि आणि रात्री आठ वाजेनंतर गरज करण्याला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहेत. मुंबई भागातले सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्र उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्ष भानुवासरे आश्लेषा नक्षत्र ध्रुव योगे कौलवकरणयुक्ताय षष्ठी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण मला वरील पंचांगाचा बदललेला आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा आहे, यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, चार, आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. यानंतर मित्रांनो मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पाच आणि सहा. यानंतर माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चोर, दोन, चार, सहा आणि आठ. यानंतर मार्गशीर्ष महिन्याशिवाय विवाहाचे मुहूर्त नाहीत मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच आणि सहा. यानंतर श्रावण मासामध्ये आपल्याला वास्तुशांती संबंधीच्या तारखा मिळतील मित्रांनो, मुहूर्त मिळेल. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दोन. श्रावण करण्यासाठी मित्र आहेत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा आणि आठ. यामध्ये आपण मित्रांनो सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. या प्रामुख्याने आपल्याला अभिषेकयुक्त सेवा करावी लागणार आहे प्राणप्रतिष्ठेनंतर. ही प्राणप्रतिष्ठा आपण घरी करा किंवा मंदिरात करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून. आणि दुसऱ्या दिवसापासून जर आपण अभिषेक घेत नसाल संबंधित मूर्तीच्या देवतांचं, तर अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण काय विचार करून तो निर्णय ठरवावा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेचे बंधनही असू शकते. कृपा ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही विधीमध्ये आणि विधीच्या दरम्यान जे काही फळ मिळणार ते पूर्णपणे आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण आपल्या फायद्यासाठी स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेष मित्रांनो, षष्टी श्राद्ध कर्म आहे. आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर त्यांच्या नावाने आज आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करायचे मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. सदर श्राद्ध कर्म आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा मन आणि अपराह्न काळामध्ये करा पंडिताच्या माध्यमातून. मित्रांनो, आठ वाजेपर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत अशुभ योग आहे. या शुभ योगामध्ये आपण जे काही काम कराल त्याचे द्विगुणित त्रिगुणित फळ आपल्याला मिळण्याची शक्यता राहते मित्र. मित्रांनो, रात्री नऊ वाजून सदतीस मिनिटानंतर यमघंट योग आहे. या या यमघंट योगाची अशुभ योग असल्यामुळे जनशांती करावी लागते मित्रांनो. बाळाच्या जन्मदिवसापासून बाराव्या दिवशी आणि पुढे जाऊन मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि आपण सर्व पंचांग बदलल्यानंतर विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता कमी होत नाही. त्यामुळे आपण सदर कर्मकांड करणे गरजेचे ठरते मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजता आठ वाजेपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंत जर आपल्याला काही नवीन होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील, सुरू करायचे असतील तर ते अवश्य करावे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावे रात्री आठ वाजेपर्यंत. रेग्युलर जे आहे ते आपण कधीही करू शकता मित्रांनो. पण असे नवीन सुरू केलेले कर्मकांड हे पुढे जाऊन जर बंद पडले तर आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तोही आपली कामे हमखास बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण आपली जी काही महत्त्वाची जी कामे ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ संपवण्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची माहिती. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये किंवा अस्तंगत ग्रहामध्ये बुध ग्रह हा एकोणावीस मे पासून ते सहा जून पर्यंत अस्तंगत असणार आहे. सात जूनला त्याचा उदय होईल मित्रांनो. तर या अस्तंगत काळामध्ये बुध ग्रह आपल्याला म्हणावं तसा फल प्राप्त होऊ देणार नाही मित्रांनो, कारण तो कमजोर असतो मित्रांनो, दुर्बल असतो, निर्बल असतो या अस्तंगत काळामध्ये. तेव्हा महत्वाची संबंधित बुधाच्या संबंधित जे काही कर्मकांड आहे ते आपण विचारपूर्वक करावे, मार्गदर्शनाखाली करावे पंडिताच्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवशंभू महादेव.